हाय हॅलो, आज आपण बनवणार आहे शेंगदाणा चिक्की. त्यासाठी शेंगदाणे खरपूस बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गडबड करायची नाही, नाहीतर शेंगदाणे करपतात. मग बारीक गॅसवर छान परतून घ्यायचे. नंतर ते शेंगदाणे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ते गार करून त्याची साल काढून घ्यायची आणि कढईत तूप टाकून त्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा. गूळ 2-3 मिनटे छान परतून घ्यायचा. बारीक गॅसवरच परतायचा हा गूळ पण. त्यानंतर पाक तयार झाला आहे का बघायचं. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तो पाक टाकायचा. जर पाकाची तार होत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकून मग ते परतून घ्यायचं आणि एका पोळपाटला तेल लावून त्याच्यामध्ये ते मिश्रण ओतून घ्यायचं आणि ते गरम गरम असतानाच व्यवस्थित लाटण्याने व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग त्याच्या वड्या गरम असतानाच कट करायच्या आणि मग 10 मिनटं ठेवून त्या कट करून प्लेटमध्ये काढायच्या.